Hello friends, welcome back to my channel. आज मला एका माझ्या मैत्रिणीचा फोन आला. ती प्रेग्नेंट असल्यामुळे तिने मला फोन केला होता. तिचा हा प्रश्न आहे की उन्हाळ्यामध्ये तिने उसाचा ज्यूस प्यायला हवा की नाही. आज मी याचं उत्तर तुम्हा सर्वांसाठीच देणार आहे. भयंकर उन्हाळा चालू झालाय, खूप जास्त तापमान आहे, बाहेर गेलं तरी उन्हाचे चटके बसतात. अशात आपण कुठे बाहेर निघालो आणि उसाचा रस दिसला तर आपण हमखास थांबतो आणि उसाचा रस पितो. मात्र आपल्यासोबत कोणी गरोदर स्त्री असेल तर आपल्याला पहिल्यांदा प्रश्न पडतो, हिला उसाचा ज्यूस द्यायचा आहे किंवा अजून काही खायला द्यायचंय की नाही. या प्रश्नांचं निरसन कोण करणार? मी आहे ना. तसं पाहायला गेलं तर उसाचा रस पिणं हा एक हेल्दी ऑप्शन आहे, सर्वांसाठीच तो हेल्दी ऑप्शन आहे. मात्र उसाचा रस पिण्याआधी कार गर्भवती स्त्रियांनी काही गोष्टींची काळजी घेणं अतिशय आवश्यक आहे, नाहीतर त्याचे दुष्परिणाम भोगावे लागतात. त्या कोणत्या? आताच सांगते. उसाचा रस हा जनरली रस्त्याच्या कडोकडी मिळतो, पण ज्या पूर्वीच्या मशीन होत्या त्या मशीन आता रिनोव्हेट करून काही वेगळ्या स्वरूपात आलेल्या आहेत. जास्त स्वच्छता राखली जाते. तर अशा स्वच्छ जागी आपण उसाचा रस पिला प्यायला हवा, नाहीतर जंतुसंसर्ग होऊन अजून काही इन्फेक्शन होण्याचे चान्सेस असतात. म्हणून शक्यतो रस्त्याच्या कडेला ज्यूस जरी तुम्ही पित असाल तरी व्यवस्थित यंत्र आणि स्वच्छता पाहून गाडी थांबवून आणि मगच तो रस प्या किंवा गर्भवती स्त्रीला द्या. प्रेग्नन्सीमध्ये उसाचा रस पिणे हा एक गुणकारी उपाय आहे. त्याच्यामुळे गरोदर स्त्रियांना कॉन्स्टिपेशन म्हणजे बद्धकोष्ठतेचा त्रास होत नाही किंवा स्किनवरती आलेले जे पण काही डाग असतात, निस्तेजपणा असतो तोही जातो. याचा अर्थ मी रोजच खूप जास्त प्रमाणात दोन दोन तीन तीन ग्लास उसाचा रस पिऊ शकते असं नाही. जेही तुम्ही खाल, जेही तुम्ही प्याल, इस्पेशली गरोदर स्त्रिया यांनी आपल्या खाण्यापिण्यावरती एक संयम राखला पाहिजे. प्रत्येक गोष्ट खाताना पिताना एक ठराविक लिमिट त्यावरती आपण आखून घेतलं पाहिजे. याचाच अर्थ आपण उसाचा रस रोज अर्धा किंवा एक ग्लास पिला किंवा अल्टरनेट डे अर्धा किंवा एक ग्लास पिला तुमच्या आवडीनुसार तरी चालणार आहे. ज्या स्त्रियांना जस्टेशनल डायबिटीज म्हणजे गरोदरपणामध्ये डायबिटीज डिटेक्ट होतो त्या स्त्रियांनाही उसाचा रस पिला तरी चालतो, परंतु उसाच्या रसामध्ये ॲडेड शुगर किंवा बर्फ याचं प्रमाण टाळायला सांगा. किंवा अजूनही आता नवीन प्रकार निघालेत, उसाच्या रसामध्ये वेगवेगळी फळं ॲड केली जातात, एक्झाम्पल अननस. तर हे त्यांना सांगा, गरोदरपणामध्ये सेफ नसल्यामुळे आपण वेगळ्या पदार्थांचा म्हणजे फळांचा त्याच्यामध्ये समावेश करून उसाचा रस पिणं योग्य नाही. उसाच्या रसामध्ये तुम्ही लिंबू आणि अद्रक हे तुम्ही ॲड करायला सांगू शकता आणि नॅचरल असा उसाचा रस तुम्ही पिऊ शकता. तर गरोदर स्त्रिया उसाचा रस हमखास पिऊ शकतात, त्यासाठी मी थम्सअप करेन. यामुळे कोणताही तोटा होणार नाही, फक्त मर्यादा लक्षात ठेवा. अशाच नवनवीन व्हिडिओजसाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, bye.